Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सनातन संस्था ही आध्यात्मिक संस्था असून तिचे सर्व उपक्रम समाजाचे आध्यात्मिक कल्याण साध्य करणारे आहे. आनंदी जीवनासाठी अध्यात्म, तणाव मुक्तीसाठी अध्यात्म, व्यसनमुक्तीसाठी अध्यात्म, व्यक्तिमत्व विकासासाठी अध्यात्म आदी विषयांवरील प्रवचने, अध्यात्माचे अभ्यास वर्ग, साधना सत्संग, बालसंस्कार वर्ग आदी माध्यमांमधून संस्था समाजाभिमुख कार्य करत आहे. सनातन संस्थेची पंचवीस वर्ष म्हणजे समाजाच्या आध्यात्मिक सेवेची पंचवीस वर्ष, सनातनचे साधक आणि शुभचिंतक यांच्या समर्पणाची पंचवीस वर्ष आहेत, असं प्रतिपादन सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री चेतन राजहंस यांनी केले. सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त येथील हॉटेल ग्रँड ट्युलिप येथे पत्रकारांसाठी एक मार्च रोजी मुक्त संवादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी श्री चेतन राजहंस यांनी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांचा परिचय आणि सनातन संस्थेच्या स्थापनेचा उद्देश विस्ताराने सांगितला. त्यानंतर पत्रकारांनी संस्थेचे उपक्रम, उद्देश, विचार आदी विषयांवरील प्रश्नांचे शंका निरसन करून घेतले. नास्तिकवाद्यांच्या हत्यांच्या प्रकरणात सनातन संस्थेचे नाव गोवण्यात आल्याच्या संदर्भातही पत्रकारांनी प्रश्न विचारून सनातन संस्थेची बाजू समजून घेतली. या कार्यक्रमाचे संचालन सनातन संस्थेचे साधक श्री चैतन्य तागडे यांनी केले.
नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. यावर्षी सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने, या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही समाजाशी संबंधित कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं आहे. समाजात आज आपण पाहतो की आनंद सगळ्यांना हवा आहे, कारण धकाधकीचं जीवन आहे. तर म्हणून आम्ही समाजात आनंदी जीवनासाठी अध्यात्म, तणावमुक्तीसाठी अध्यात्म, व्यसनमुक्तीसाठी अध्यात्म किंवा तरुणांसाठी विशेषतः व्यक्तिमत्व विकासासाठी अध्यात्म या विषयांवर कार्यशाळा आणि प्रवचनं घेणार आहोत. त्याचप्रकारे ज्यांना अध्यात्मातलं उच्च शिक्षण घ्यायचं आहे, जिज्ञासा आहे, त्यांच्यासाठी अध्यात्माचा अभ्यासवर्ग हा एक नवीन उपक्रम या निमित्ताने सुरू करणार आहोत. बऱ्याच मुलांना, आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांना लहानपणापासून धर्मसंस्कार मिळायला हवेत. तर रौप्य महोत्सवाचं निमित्त साधून आम्ही वयोगट सहा ते दहा या वयोगटातल्या बालकांसाठी बालसंस्कार वर्ग आणि अकरा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी, किशोरवयीन मुलांसाठी आम्ही सुसंस्कार वर्ग असे दोन उपक्रम चालू करत आहोत. या निमित्ताने हा जो हे सगळे अध्यात्माची जसं सामाजिक संस्था असल्यामुळे समाजाच्या आरोग्य शिबिरं, वृक्षारोपण असे अनेक सामाजिक उपक्रम पण राबवले जाणार आहेत. आणि मी इथे हे सांगू इच्छितो की ही जी पंचवीस वर्षं आहेत ही आत्तापर्यंत आध्यात्मिक सामाजिक सेवेची राहिलेली आहेत. तशीच हे रौप्य महोत्सवसुद्धा समाजाच्या हितासाठी असेल, समाजाच्या हितासाठी समर्पित असेल आणि सनातनचे सगळे साधक समाजाच्या सेवेसाठी या निमित्ताने कार्य करणार आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.